मी नुकतंच पानिपतला जाऊन आलो आणि आपल्याला पानिपतचा इतिहास माहिती आहे की पानिपतची लढाई याकरता झाली होती की अहमदशाह अब्दाली ज्यावेळेस भारतावर चालून आला होता आणि भारतावर चालून आल्यानंतर अहमदशाह अब्दालीने ज्यावेळेस दिल्लीवर राज्य करण्याचा मनसुबा तयार केला त्यावेळी दिल्लीच्या तेव्हाच्या मुघल साम्राज्याने मराठ्यांना पत्र लिहून मदत मागितली आणि सांगितलं, दिल्ली वाचवण्याकरता तुम्ही या ठिकाणी या. आणि दिल्ली वाचवण्याकरता मराठे त्या काळामध्ये या ठिकाणी आले होते. आणि ज्यावेळी मराठ्यांची फौज ही अहमदशाह अब्दालीने बघितली त्यावेळी अहमदशाह अब्दालीने पहिल्यांदा तहाचा लखोटा पाठवला आणि सांगितलं की सिंध, पंजाब आणि मुलतान हे तीन माझ्या अफगाणिस्तानचे किंवा माझ्या राज्याचे भाग आहे असं जर तुम्ही मान्य केलं तर उरलेला संपूर्ण भारत हा मराठ्यांचा आहे असं मी मान्य करून या ठिकाणून जाईल, अशा प्रकारचा तहाचा लखोटा त्यांनी पाठवला होता. पण मराठे कधीही स्वतःचा विचार करणारे नव्हते. छत्रपती शिवरायांनी मराठी माणसाला वैश्विक विचार करायला शिकवलं होतं. त्यामुळे मराठ्यांनी त्यांना सांगितलं की अटकेपर्यंत राज्य हे हिंदवी स्वराज्य आहे, त्यामुळे काही झालं तरी मुलतान, पंजाब आणि सिंध तुला देणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी पानिपतची लढाई मराठे लढले. पानिपतच्या लढाईमध्ये जरी पराभव झाला तरी दहा वर्षामध्ये पुन्हा एकदा महादजी शिंदेच्या नेतृत्वात दिल्ली जिंकण्याचं काम हे मराठ्यांनी करून दाखवलं. हा इतिहास मराठ्यांचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज पुन्हा एकदा ज्यावेळी ही दिल्ली तिथल्या कुशासनामुळे, कुप्रशासनामुळे संकटामध्ये आहे, ज्यावेळी देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे विकसित भारत तयार करतायत आणि विकसित भारतामध्ये भारताची राजधानी जर अविकसित राहिली, भारताची राजधानी ही जर झुग्गी झोपडीनी भरलेली राहिली, भारताची राजधानी ही जर प्रदूषित राहिली आणि ज्या आमच्या पवित्र नद्या आहेत त्यातली आमची यमुनाजी ही अशीच प्रदूषित राहिली तर विकसित भारताचं स्वप्न पूर्ण होऊ शकणार नाही. आणि म्हणून विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर दिल्लीचं सरकारही मोदीजींच्या हातीच आपल्याला द्यावं लागेल. ते मोदीजींच्या हाती गेलं तर निश्चितपणे हे परिवर्तन होताना आपल्याला दिसेल.